ज्या निमित्तानं या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपल्या या उशिद गावातील हे भोईर परिवार आणि आपल्या भोईर परिवाराच्या मातोश्री कैलासवासी मंजुळाबाई भाऊ भोईर आईसाहेबांचं आज पाचवं पुण्यस्मरण आहे आणि पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थानं आज या कलियुगामध्ये आपल्याला अनेक प्रकारची माणसं पाहायला मिळतात. आई वडील गेल्यानंतर त्यांचे उत्तर कार्य कोणी करायचे हा प्रश्न काही वेळेला पडतो, बरं का. उत्तर कार्य पण लांब जाऊ द्या, अग्नी कोणी द्यायचा हा प्रश्न पडतो. एक चार सहा महिन्यापूर्वी पुण्यातली घडलेली घटना आहे. ती लहान मुलं लहान असतानाच त्यांचे आई वडील गेले आणि आई वडील गेला, आपला आई गेली त्यांची, वडील राहिले आणि नाही राहते असं, हा नाही राहते, तुम्हाला पाहिजे. तर वडील आई गेल्यानंतर वडिलांनी काय केलं, मुलांना दोन मुलं होती, अर्थात एक मुलगी एक मुलगा, त्यांना व्यवस्थित राहता यावं, त्यांना व्यवस्थित सांभाळता यावं म्हणून त्याच पद्धतीने त्याने त्यांचा सांभाळ केला व्यवस्थितरित्या, बरं का. मोठी केली त्यांना, हाडाची काढ केले, रक्ताचं पाणी केलं, सुसंस्कारित केले, सुशिक्षित केले, सुसंस्कारित नाही सुशिक्षित केले, अर्थात चांगलं उच्च शिक्षण दिलं. आणि उच्च शिक्षण दिल्यामुळे काय झालं, दोघेही नोकरीला परदेशामध्ये लागले, मुलगा पण आणि मुलगी पण. आणि मुलगा मुलगी दोघेही परदेशामध्ये नोकरीला लागल्यानंतर मग बापाचं कसं काय, तर त्याच्या मित्राने त्याला सांभाळलं, बरं का, मित्राने सांभाळलं. आणि मित्राने काही काळ सांभाळल्यानंतर वृद्धावस्था झाली, वृद्धावस्थेमध्ये त्याला मृत्यू झाला त्याचा, त्याने या जगाचा निरोप घेतला. आता जगाचा निरोप घेतल्यानंतर मुलगा पण आहे आणि मुलगी पण आहे म्हटल्यानंतर अग्नी द्यायला कोणतरी पाहिजे ना, नाही का? नसतच तर मग त्या मित्राने पण दिली असती आणि चालतंय, नाही का. असं पुराणामध्ये उल्लेख आहे, ज्याचा कोणच नाही ना, त्याच्या कुळातला, त्याच्या गोत्रातला नाहीस तर मग त्याच्या कुटुंबातला नाहीस तर मग राजाने, पाटलाने, बरं का, ज्याच्याकडे तो वाढलेला आहे, घडलेला आहे, त्याने ही अग्नी दिली तरी चालते, अशा प्रकारे तो उल्लेख आहे. पण आता मुलं आहेत म्हटल्यानंतर मग त्याने काय केलं, तो माणूस गेल्यापासून जवळजवळ सकाळपासून फोन करण्याचा प्रयत्न केला, संध्याकाळपर्यंत फोन काही लागला नाही, मुलाचा फोन लागला नाही. संध्याकाळी मुलीचा फोन लागला आणि मुलीचा फोन लागल्यानंतर मुलीला सांगितलं, तुझे बाबा गेले, तुला जेवढ्या लवकर येता येईल शक्यतो तेवढ्या लवकर येण्याचा प्रयत्न कर आणि अग्नी देण्याचं काम करायचं आहे. त्या मुलीने उत्तर काय दिलं माहितीये का, जाळं नाही तर गटारात टाका, त्याच्याशी मला गरज नाही. हे आता कलियुगातल्या मुलीने दिलेलं उत्तर आहे.
बरोबर का? आता तुम्ही विचार करा, जर पाचवं पुण्यस्मरण या ठिकाणी मामांनी भोईर परिवाराने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, तर त्यांच्या आई वडिलांचं ठेवलेलं स्मरण हे त्यांच्या आई वडिलांनी केलेले संस्कार आहेत, हे विसरून चालणार नाही बरं का. त्या आई वडिलांनी केलेले संस्कार आहेत. आज जर पाहायला गेलं तर या भोईर परिवाराचं कार्य अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतंय बरं का. आमचे विजय मामा असतील, बबन मामा असतील, परशुराम मामा असतील, जगन मामा असतील, त्याचप्रमाणे आमचे बाकीचे मामा असतील. खरं तर अतिशय चांगल्या प्रकारे आध्यात्मिक क्षेत्रातील कला त्यांना अवगत झालेल्या आहेत आणि ह्या अवगत झालेल्या कला ज्या आहेत ह्या त्यांच्या वडिलांकडून आलेलं त्यांना देणं आहे. कारण ज्या वेळेला आम्ही बसतोय त्यावेळेला त्यांच्या मुखातून आता दत्त मामा असतील, मामा असतील, त्यावेळेला ते पहिला विषय आपले बालूबाबा असतील किंवा आपले सगळे आपण जांगा बाबा बोलायचो, भाऊ बाबा असतील, त्यांचा विचार करतात, त्यांचा विषय करतात की ते असे होते, ते असे बोलायचे, ते असे गायन करायचे, त्यांना अशी आध्यात्मिक क्षेत्राची आवड होती आणि मग ती आवड त्यांच्यापासून ते गुण यांनी घेतले आणि आज आध्यात्मिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे ही मुलं कार्य करतायत, ही मंडळी कार्य करतायत. खरं तर आपल्याकडे असलेलं आध्यात्मिक क्षेत्राचं धर्माचं कार्य जे आपण करतोय की ना, याला हिताचं कार्य म्हणतात. संसारामध्ये आपण कितीही जरी केलं त्याला हिताचं कार्य म्हणत नाही. प्रपंचासाठी आपण कितीही जरी केलं तरी त्याला हिताचं कार्य म्हणत नाही. पण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे आपण करतोय, आध्यात्मिक धर्मासाठी देवासाठी जे आपण करतोय त्याला काय म्हटलं जातंय? हिताचं कार्य म्हटलं जातंय. आणि हिताच्या कार्यासाठी असलेली जी मुलं आहेत त्यांच्याकडे असलेली जी कर्म आहेत त्याचा श्रेय आई वडिलांना जात आहे. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. म्हणून ज्यांच्या पाचव्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, असं म्हणायला हरकत नाही की त्यांनी किती या मुलांसाठी धनसंपत्ती कमवली. मी म्हणेन आज आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कला गुणांनी जर ते संपन्न झालेले आहे तर सगळ्यात मोठी धन आमच्या आई साहेबांनी असेल ती ही धन अशा प्रकारची त्या मुलांना अर्पण केलेली आहे. आता माझं घर बाजूलाच नाही का, अगदी शेजारी म्हटल्यानंतर लहानपणापासून मी त्यांच्याकडे आमच्या घरी असं एक येणं जाणं, अतिशय सुस्वभावी असलेली आई, मला नाही वाटत ते कोणाशी भांडण केलं असेल बाबा, बरोबर आहे की नाही? मर्यादित राहिलेली नाही का, बाळाला बाळा म्हणजे कुठे दुकानावर जरी जायचं असेल तरी पण अगदी नम्रतेने हाक मारणार, बाळा इकडे आहे की नाही, आणि मग ते दुकानावर जायला सांगणार किंवा कुठलीही गोष्ट असेल तर मर्यादित. आपण मर्यादित आहोत हे ज्यांनी स्मरणात ठेवलं ना त्याचं वागणं मर्यादित असतंय नाही का बाबा? आपण मर्यादित आहोत नाही का, आपण मर्यादित आहोत हे ज्यांनी स्मरणात ठेवलं ना त्याचं वागणं मर्यादित असतंय, त्याचं वागणं मर्यादित असतंय. जो विसरला ना मग तो फार भरकटला जातो, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच प्रकारे भरकटला जातो. आणि म्हणून भरकटू नये म्हणून ह्या ज्यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण या ठिकाणी ही आपण प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, त्यांचा आदर्श घ्यायला हरकत नाही की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी संस्कार केले, मुलांसाठी आध्यात्मिक क्षेत्राची ठेवण ठेवली, आध्यात्मिक क्षेत्राचे विचार त्यांना मार्गदर्शन केलं आणि आपलं आयुष्य अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्य करून त्यांनी खऱ्या अर्थाने एक पाच वर्षापूर्वी तुमचा आमचा सर्वांचा वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालं. या ठिकाणी त्यांनी तुमचा आमचा निरोप घेतला. खरं तर पाचवं पुण्यस्मरण, आणि पुण्यस्मरण म्हटलं जात आहे, पापाचं स्मरण नाही बरं का. आपण आपल्या आयुष्याच्या वाटचा आयुष्याच्या मार्गावर वाटचाल करत असताना बरंच काही साठवत असतो, त्याच्यामध्ये संसारासाठी साठवत असतो, प्रपंचासाठी साठवत असतो, नाही का. पण कुठेही जरी गेलो तरी सुद्धा जे आपण काही गोळा करतो ना तेच आपल्या पिशवीत असतं. आता जंगलात गेलो आपण आपल्या रानावानामध्ये पालेभाज्या, आता या टायमाला पालेभाज्यांचा हे आहे की नाही, आपण गेलो जंगलामध्ये, ज्या तोडू घेऊ शेवली असतील, समजा तेलपाट असेल, ज्यांना काही मिळालं ते तेच आपल्या पिशवीत असेल ना, बाकीचं कसं काही पिशवीत असेल. आपण खडवलीच्या मार्केटमध्ये गेलो, आपण कल्याणच्या मार्केटमध्ये गेलो, जे आपण खरेदी करू तेच आपल्या पिशवीत असतंय. तसं ह्या संसारामध्ये, या प्रपंचामध्ये आल्यानंतर ह्या आयुष्याची वाटचाल करत असताना आयुष्यामध्ये जे आपण गोळा करतोय ना तेच आपल्या नंतरच्या प्रवासात असते, पाप किंवा पुण्य दोन्हीपैकी एक गाठोडा, बरोबर की नाही बाबा? गाठोडी दोनच, दोन्हीपैकी एक, पापाचा किंवा पुण्याचा, दोन्हीपैकी एक गाठोडा प्रत्येकाच्या बरोबर असतो. आता आपण पापाचा गाठोडा बरोबर घेऊन जायचा की पुण्याचा गाठोडा भरून घ्यायचा बरोबर घेऊन जायचा, हे आपल्या शेजाऱ्यांवर अवलंबून नाही, घरातल्यांवर अवलंबून नाही, नातेवाईकांवर नाही, मित्रांवर नाही, हे ज्याचं त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणून माऊली म्हणतात आपुली आपण करा सोडवणं, बरं का. एक वेळ जर तुम्हाला साखरदंडाने जर बांधलं असेल, एक वेळ जर तुम्हाला एखाद्या दोरीने जर बांधलं असेल तर आजूबाजूचे लोक सोडतील, कारण साखरदंड दिसतो, दोरी दिसते, पण आज आम्हाला आतून अंतःकरणातून आमचं मन बांधलेलं आहे, आमची इंद्रिय बांधलेली आहे, आमचं अंतःकरण बांधलेलं आहे. आता जे बांधलेले आहे तेच दिसत नाही, तर बांधले कशाने ते दिसेल का? जे बांधलेले आहे तेच जर दिसत नाही तर कशाने बांधले ते दिसेल? मग ज्याला माहितीये त्याला शरण गेलं पाहिजे ना. तर बाबांनी सांगितलं की बाबा त्याला शरण गेलं पाहिजे, शरण गेलो तर आपल्याला कळणार आहे, तर आपल्याला त्याची जाणीव होणार आहे, बरं का. म्हणून संतांचे अनंत उपकार आहेत आपल्यावर. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यांसी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आता आपण थोडक्यात बघू, प्रत्येकाला श्री गुरुची गरज तर आहे, श्री गुरुच्या मार्गदर्शनाची गरज आहे, त्याच्याशिवाय तर कोणाचा उद्धार होत नाही. आणि खऱ्या अर्थाने त्या श्री गुरुची ओळख करून देत असताना आपण आपल्या आयुष्यामध्ये जगत वागत असताना ज्याच्या ज्याच्याकडून आपल्याला जे जे काही शिकायला मिळालं त्यांना गुरु म्हणून नमस्कार करायला हरकत नाही. या ठिकाणी आपल्या गावातूनच आपले भगवान बाबा असतील, आपले रामचंद्र बाबा, चंद्र बाबा असतील, आदी करून अनेक मंडळी या ठिकाणी परमार्थिक माणसं उभी आहेत, आपल्या या ठिकाणी बसलेली आहेत, बरं का.
आता त्यांचा आदर्श घेऊन आमच्यासारखी तरुण मंडळी पुढे आहेत की नाही? साधं उदाहरण आहे. आता आपण मागे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव साजरा केला बीजेचा, तुकोबांच्या, म्हणजे तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आपण साधं उदाहरण धरू, गाथेला किती वर्ष झाली? तीनशे पंच्याहत्तर वर्ष झाली. आता आपण सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा करतोय, अर्थात माऊलींच्या संजीवन समाधीचा. अर्थात सातशे म्हणजे साडेसातशे वर्ष सप्तशतकोत्तर अमृत आपला सुवर्ण महोत्सव म्हणजे साडेसातशे वर्ष. मग साधं उदाहरण जर पाहायला गेलं तर आम्हाला ही ज्ञानेश्वरी माऊलींनी दिलेली साडेसातशे वर्ष झाली, गाथा तुकोबांनी दिलेली साडेतीनशे पावणे चारशे वर्ष झाली, बरं का. तुम्ही जर टिकवली नसते हे विचार, तुम्ही जर हे विचार ही ग्रंथ जर टिकवले नसते तर आमच्यासारख्या तरुणांच्या मांडीवर असते असते का? तुम्ही टिकवलं, तुम्ही ठेवलं, तुम्ही आमच्यापर्यंत आणलं, पोहोचवलं, म्हणून आज आम्ही या ठिकाणी धर्मकार्य करतोय. आणि म्हणून मग माऊली काय म्हणतात माहितीये का, ज्याच्याकडून जो गुण घेतला ना आपण त्याला गुरु म्हणून नमस्कार करायला हरकत नाही. जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाणं, गुरुशी आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. बरं का, ज्याचा जो गुण घेतला ना त्या ठिकाणी मग दत्तगुरूंनी चोवीस गुरु जे केले तसे बरेच गुरु केले नाही का बाबा, पण भागवतामध्ये चोवीस गुरूंची यादी आहे, त्याच्यामध्ये माणसंच नाही काही, प्राणी आहेत, पक्षी आहेत, पिंगला नावाची वेशा सुद्धा आहे. ज्याच्याकडून चांगलं गुण आपल्याला घेता आलं ना बाबा त्या ठिकाणी नमस्कार करायचा, तो गुण आपण घ्यायचा, गुरु म्हणून नमस्कार करायला हरकत आहे. खरं तर आपल्या जीवनाची वाटचाल करायची असेल ना योग्य ते आणि यशस्वी जर व्हायचं असेल ना तर वादे वादे जायते, बरं का, तत्व बोधे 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 भासते चंद्रचूड. तुम्ही वाद घालून कुठलीच गोष्ट शक्य होत नाही, सक्सेस होत नाही, यशस्वी होत नाही. संवाद पाहिजे, संवाद पाहिजे, बरं का. आता आमच्यासारखी मंडळी जे धर्म कार्य करते, बाबा मला नेहमी आठवण येते, मला तरी वाटतंय भगवान बाबा पंचवीस वर्ष झाले असतील आपल्या आध्यात्मिक चर्चेला, आपल्या वटीवर झालेली चर्चा पंचवीस वर्ष झाली असतील, बरोबर की नाही? पण ती चर्चा कुठली होती? राजकीय होती? ती चर्चा काही वाईट गुणांची होती? आध्यात्मिक चर्चा होती. आम्ही ह्या ओटीवर ज्या वेळेला घरामध्ये लग्न पण झालं नव्हतं माझं, पंचवीस वर्ष झाली असतील त्या चर्चेला, पण चर्चा कुठली होती त्यावेळेला, म्हणजे माझ्या पंचवीस वर्षा आधी, आता वयाच्या, बरोबर बाबा, ऐन तारुण्यामध्ये आमची चर्चा कुठली होती? आध्यात्मिक क्षेत्राची. बाबा काय बोलले असतील, मी काय बोललो असेल. आणि मी म्हणेन ज्या वेळेला माणसाच्या आयुष्यामध्ये आता अशा आध्यात्मिक चर्चा झाल्या जातात ना त्या वेळेला त्याच्यातून काय करावं काय नाही करावं हे कळलं जातंय आणि झाल्या पाहिजे.
चर्चा तर झाल्या पाहिजेत ना बाबा, बरोबर आहे की नाही? आता कधीतरी आपले रामचंद्र बाबा या ठिकाणी, चंद्र बाबा कधीतरी भेटले तर अगदी पाठीवर हात ठेवून सांगतात, बाबा आहेत आपले भगवान बाबा, बाबा असं नाही करायचं, असं करायचं, तसं नाही करायचं, तसं करायचं. आणि त्याच्यानेच तर माणसाला पुढे पुढे जाण्याची गती मिळते ना. आमच्यासारख्या तरुणांना धर्म कार्य करायला काय तुमच्याकडून विशेष काय मिळायची गरज नाही, फक्त तुमचा आशीर्वादाचा पाठीवर हात राहिला ना की मग छत्तीस हत्तीचं बळ या ठिकाणी येत असतंय, बरं का. आणि म्हणून ज्याला आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे ना त्याने पहिला विषय आहे अहंकार बाजूला ठेवायचा आहे. मगाशी बाबा बोलले, मी पण आला ना की आपण कोणाला आठवायचं? हनुमंतरायांना आठवायचं. जिथे श्रीराम प्रभू आहेत ना तिथे गदा पण बाजूला आहे,
मी पण बडा मवाली जागा रहे तो बाकी है.
बरोबर आहे. मी पण जर आलं ना तर मग असं म्हटलेलं आहे, मी पण पाहता आढळेना निर्गुण ब्रह्म ते कळेना, आपण तेची परिकळेना, श्री गुरु विना सद्गुरु विना. मी जिथे आलं ना तिथे गुरुचं ज्ञानही काही फायदा होत नाही, त्याचाही काही परिणाम होत नाही जर मी पण आलं तर. अभिमान त्याला म्हणतात. अहंकार एकदा माणसाच्या अंतःकरणामध्ये आला, अभ्यासाचा नाही का, वक्तृत्वाचा, कुठल्याही गोष्टीचा अभिमान अहंकार आला ना की तो संपला, संपला तो. मग माणसाने काय करायचंय माहितीये का? आताच बाबांनी सांगितलं की प्रत्येक माणसाला या ठिकाणी जन्माला घालताना वेगवेगळ्या प्रकारच्या कला दिल्या. जे बाबांना येतंय ते मला येईल का? जे तुम्हाला येतंय ते मला येईल का? नाही येऊ शकत. प्रत्येकाला वेगवेगळी कला दिलेली आहे. फक्त आपण काय करायचंय माहितीये का? त्या कलेचा वापर देव, देश आणि धर्मासाठी केला पाहिजे. बरोबर आहे की नाही? कसं असतंय आता बघा, एखादा निखार असतो, इंगळ, तो इंगळ पेटता असलेला जर बराच काळ असा पडून राहिला ना तर त्याच्यावर काय येते? राख येते, बरोबर ना? सफेद राख येते. आता सफेद राख आल्यानंतर पाहणारा काय बोलतो माहितीये का? तो इंगळ मेलेला आहे, निर्जीव झालेला आहे, विजलेला आहे, बरं का? पण ज्या वेळेला कोणतरी त्या इंगळावर फुंकर मारणारा भेटतो ना, त्याच्यावर आलेली राख, त्याच्यावर आलेलं ते वरचं आवरण काढणारा भेटतो की नाही, त्यावेळेला तो इंगळ पुन्हा तेवढाच जिवंत होतोय, तेवढाच तेवत असतोय. तसं काय होतंय माहितीये का? आम्ही आमच्या कला जर मर्यादित ठेवल्या ना, आमच्या पुरत्या जर ठेवल्या ना, तर त्याच्यावर राख जमा होते, बरं का? आवरण जमा होतात. आणि ज्या वेळेला त्या कला आम्ही अशा प्रसारित करतो ना देवादेशा धर्मासाठी, त्यावेळेला त्या अजून पॉवरफुल होत असतात, त्याच्यामध्ये अजून तेज चढत असतंय, अजून सामर्थ्य येत असतंय. आणि म्हणून आपल्याला ज्या कला दिलेल्या आहेत ना, त्या कला देवासाठी, धर्मासाठी, देशासाठी त्याचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. मला नेहमी माझे वरिष्ठ सांगत असतात, बाबांसारखे अनेक माणस मार्गदर्शक माणसं आहेत, की म्हणे आता अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्या काही गोष्टी चालू आहेत, फक्त कसल्या प्रकारची अपेक्षा नको, नाही का बाबा? जे मिळेल त्याच्यामध्ये समाधान मानायचं, नमस्कार करायचं, निघून जायचं. अपेक्षा केली ना, ज्या दिवशी पाचशे नको मला पंधराशे पाहिजे, पंधराशे नको मला हजार पाहिजे, त्या दिवशी विषय संपला, संपला विषय.
आणि आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, बरं का, त्याची काही कमतरताच नाही. कार्यक्रम म्हटल्यानंतर नाही का, उलट ज्या वेळेला मामांचा फोन आला बाबा, त्यावेळेला माझ्या अंतःकरणामध्ये मला खूप दुःख वाटलं. आज पेंढरगोळला कार्यक्रम होता, बरं पेंढरगोळला कार्यक्रम होता ना बाबा, ती माणसं अकोल्याची, कुठली अकोल्याची, आणि मामा अकोल्यापर्यंत आपण युट्यूबने पोहोचलो, बरं का, कुठून पोहोचलो आपण, मोबाईल मधून पोहोचलो आपण अकोल्यापर्यंत, बरं का. आणि त्यांच्याकडे कसं असतंय, सकाळी लवकर कार्यक्रम चालू करायचा, बरोबर आहे, तुम्ही पण बघितलं असेल, अनेक कार्यक्रम बघितले असतील त्यांचे. नऊ वाजता कार्यक्रम चालू केला, पावणे नऊला तिथे गेलो, पावणे नऊला कार्यक्रम चालू केला, दहा सव्वा दहाला कार्यक्रम संपला. तिथून लगेच मामाला फोन केला, मामा बाबा असतील उपस्थित, बाबांना बसू द्या, आणि जर जमलंच तर थोडीफार सेवा मला जर करायला मिळाली तर बरं होईल. त्याला कारण सांगतो तुम्हाला, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या माणसाकडे सेवा केली पाहिजे. तिथं तिथं ते जर आपल्यासाठी करतात की नाही, तर गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असू द्या ना, सुखाचा असो वा दुःखाचा असो, पण ह्या माणसांची हजेरी असते ना, बरोबर आहे की नाही. आणि त्या ठिकाणी आपण अनुपस्थित असावं. आता जर तिथे मला बारा वाजले असते तर माझा नाईलाज झाला असता, बरं का. पण एक क्षणाचाही विलंब न लावता तिथे कुठेही न थांबता, मध्येही कुठे न थांबता, एकदा म्हटलं इथे आलो ना की मग जेव्हा बसायचं तेव्हा बसू, तर हरकत नाही. त्या पद्धतीने सेवा करायला या ठिकाणी योगाला सेवा करतोय, बरं का. महत्वाचा विषय काय माहितीये, आपल्याकडे दिलेली जी गुण आहेत, कला आहेत ना, त्याचा देवासाठी धर्मासाठी वापर करा. काय होतंय बघा, ज्यांनी ज्यांनी त्या कलेचा वापर देवासाठी धर्मासाठी केला ना, ते मर्यादित राहिले नाहीत, बरोबर आहे की नाही. आता आपण संतांचं स्तवन करतोय, देऊ कोणाची म्हटल्यानंतर तर देऊकडे आता देऊमध्ये आतापर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पण आमच्या मनामध्ये विचार येतच देऊ जगद्गुरु तुकोबांची, आळंदी कोणाची, आळंदी माऊली ज्ञानोबांची, पैठण कोणाचं, पैठण शांती ब्रह्म नाथ महाराजांचं, बरोबर आहे की नाही. तसं आमचं उशीत कोणाचं असं काही होणार नाही, पण कमीत कमी थोडेफार तरी आठवण आली पाहिजे ना, नाही का. कुठेतरी कुठेतरी आपल्याला अशी कमतरता जाणवली पाहिजे, अरे हा तो माणूस जर असताना, आज भगवान बाबा जर असते ना तर असं असं झालं असतं, आज आपले चंद्रबाबा जर असताना तर निश्चित असं असं झालं असतं. आणि म्हणून काय करा माहिती आहे का, कुठलीही गोष्ट असू द्या, आपल्या माणसाला सहकार्य करा, आपल्या माणसाला सहकार्य करा. बाकीचे गोष्टी जर आपण बघितले ना बाकीचे, तर ते त्यांच्या माणसाला कशा पद्धतीने सहकार्य करतात, बरं का. आता मोठमोठे धंदे पाहतो मामा आपण, बरं का. ज्या वेळेला आपण एखाद्या मारवाडी असेल, गुजराती असेल, त्याच्या धंद्यामध्ये एखाद्या दुकानात जातो की नाही, त्याच्याकडे जर वस्तू नसेल ना तर तो काय बोलतो माहितीये का, गोडाऊन मधून आणून देतो. गोडाऊन वगैरे काय नाही, तो मागच्या दारातून जातो, दुसऱ्या दुकानात त्याच्याच भावाचा काकाचा कोणाचा तरी दुकान असतो, तिथून आणतो, इकडून आपल्याला देतो. तो भाऊ पण त्याला लगेच काढून देतो ना. आपला काय बोलत, तुझ्या दुकानात गिऱ्हाईक आलाय ना, मग त्याला येऊ दे ना इकडून यायला, या बाजूने माझ्या दुकानात, माझं दुकान पण माहिती होते ना त्याला, बरं का. अर्थात आपल्या माणसाला सहकार्य करा, कुणी असू द्या. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बरीचशी माणसं अशी आहेत, बरेचसे समाज असे आहेत की ते त्यांच्या माणसाला पडू देत नाही.
बरोबर की नाही बाबा? माझ्यापेक्षा इथे अनुभवी माणसं आहेत. आता मी त्यांच्या समोर बोलायचं म्हटल्यानंतर बरं का, पण एक थोडासा अधिकार नाही का घेऊन, एक हे घेऊन परवानगी घेऊन बोलतो म्हणायला हरकत नाही. आता बरेचसे समाज असे आहेत की ते त्यांच्या माणसांना अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य कार्य करतात, आपणही केलं पाहिजे. आता उदाहरणार्थ ह्या माणसांनी, आपल्या वरिष्ठांनी हा परमार्थ, हे विचार टिकवून ठेवले, आमच्यापर्यंत आणले, म्हणून आज आपण या ठिकाणी देवाचं, देशाचं आणि धर्माचं कार्य करतोय. खरं तर आपल्याला नरदेह त्याच्यासाठी मिळालेला आहे नाही का. बाबांनी अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलं आईच्या गर्भामध्ये आपली उत्पत्ती कशा प्रकारे होते, जन्म झाला को हम नाही का, पहिला विचार आला ना मी कोण आहे, आणि त्याचीच तर उत्तर दिल्या बोधले महाराजांनी, आलासी कोठोनी जासी कवण्या रे ठाया, घरदार नोहे तुझे अवघी लटकीच माया. बरं का, सावध होई बापा काळ लागला मापा, प्रपंची गुंतू नको पाय बुडत असे पापा, त्रिकूट कोसल्याने घर सायास केले, दोन्ही द्वार लिंपोनिया आत गुंतो गुंतो मेले. आम्ही बांधलेलो आहोत, पण कशाने बांधलेलो आहोत नाही आम्हालाच माहिती नाहीये नाही का. आम्ही मायेने बांधलेलो आहोत. सगळ्यात पहिले म्हणजे कशाने? मायेने नाही का. आता मगाशी बाबा बोलले बोलता बोलता की अनेक आवरण त्याच्यावरती आली, अंधश्रद्धेचं आवरण, मायेचं आवरण, देहबुद्धीचं आवरण, बरं का, अज्ञानाचं आवरण. आता ही सगळी आवरणं जर आम्हाला काढायची आहेत तर त्यासाठी आम्ही प्रयत्न केला पाहिजे ना. माणूस काय करतोय माहिती आहे का? आता साधं उदाहरण आहे, कुठल्या वेळेला काय करावं हे माणसाला कळलं पाहिजे. जेव्हा एक जावई त्याच्या सासूरवाडीला निघाला त्यावेळेला त्या रस्त्याच्या बाजूला बरं का बाबा मुंडी विहीर होती आणि एक मोठासा डबा साचला होता पाण्याचा, त्याच्यात ती विहीर, बाजूशी रस्ता, रस्त्यावर पाणी, विहिरीवर पाणी बाबा बरं का. जाता जाता काय झालं, त्याचा रस्ता चुकल्यामुळे रस्त्याच्या बाजूला गेला तो आणि त्या विहिरीमध्ये, मुंड्या विहिरीमध्ये पडला. मुंडी विहीर म्हणजे वरती कटाडा नव्हता ना, त्या विहिरीत पडला. आता पडल्याबरोबर झाला असं का तो वरती खालती वरती खालती करायला लागला. वरती आल्यानंतर त्याला बाजूचा जो होता तो आवाज देत होता त्या गावात, अरे दादा हातपाय हलव जरा, बरोबर आहे की नाही? काय बोलतोय तो, जरा हातपाय हलव, हातपाय हलवलेस तर वरती राहशील, बाजूला निघशील, किनाऱ्यावर येशील, हातपाय हलव. आणि तेच त्याने ऐकलं बरं का, हातपाय हलवत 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 कसा तरी त्या किनाऱ्यावर निघाला, त्या मुंड्या विहिरीच्या त्या कटड्यावर आला आणि निघाला बाबा बाहेर. बरं झालं बोलतो हातपाय हलवले म्हणून निघालो नाही का. पुढे गेला आणि पुढे दलदलीचा रस्ता होता, चिखलाने भरलेला खरडा होता, त्या चिखलाच्या खरड्यात गेला तो. आता चिखलाच्या खरड्यात गेल्यानंतर मग आठवलं त्याने, मग अशी त्याने काय सांगितलं होतं, हातपाय हलवले पाहिजेत बरं का. आता हात जसा हातपाय हलवायला लागला चिखलाच्या खरड्यात काय होईल बरं? आता शेजारचा आवाज जातो, ओ पाहुणा काय करता, हातपाय हलवू नका, जसे आहात तसेच राहा, कमीत कमी जेवढे गेलेत ना तेवढेच असाल, बरोबर ना बाबा? तिथे जर हातपाय हलवले तर काय होणार, अजून खाली जाणार ना. अरे मग तू काय माणसं आहेत की काय? तिकडे म्हणतात हातपाय हलवा आणि इकडे म्हणतात हातपाय हलवू नका. दुतोंडी माणसं दादा, दुतोंडी माणसं नाही. ज्या ठिकाणी तू पडलेला आहेस ना ती जागा वेगळी आहे. अगोदर जिथे पडला होता ती जागा वेगळी होती आणि आता पडलेला आहेस ती जागा वेगळी आहे. अर्थात आम्ही कोणत्या वेळेला काय करावं हे आम्हाला कळलं पाहिजे. आम्ही जर मायेच्या अधीन गुंतलो असेल तर जगद्गुरु तुकोबा म्हणतात नको नको म्हणा. सांगतात ना, एखाद्या ठिकाणी जर जायचं नसेल तर आई बोलते नको जाऊ, बरं का? पण जायचंच नसेल तर नको नको ते करायचंच नाही, डबल म्हणतात नको नको म्हणजे ते करायचंच नाही. आता जगद्गुरु तुकोबा आम्हाला डबल म्हणतात नको नको म्हणजे ते करायचंच नाही, करायचं काय करायचं नाही, नको नको म्हणा गुंतो माया जाळी. आता प्रथम आम्ही सगळ्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या जगामध्ये आम्ही कशासाठी आलोय, आलासी कोटोणी जासी कवण्या रे ठाया, हे पहिलं स्मरण ठेवलं पाहिजे. घरदार नोहे तुझे अवघी लटकीच माया. माया काय तयार करतात, कोणामुळे तयार होते? बरं, मायेचं जाळ लोक तयार करतात का आपण तयार करतो? मायेचं जाळ कोण तयार करतात? लोक नाही तयार करत, आपण स्वतःसाठी. त्रिकुट कोसल्याने घर सायास केले, दोन्ही द्वार लिंपोनी यात गुंतो गुंतो मेले, नाही का? काही वेळेला आपण ते सुतेरा बघतो बघा, कोळी नाही का, स्वतःच्या अंगातून तो विशिष्ट प्रकारचा धागा काढतो, असं ते जाळ तयार करतो आणि जाळ तयार करता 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 त्याच जाळ्यामध्ये अडकून मरून जातो. माणसाची अवस्था आहे तीच आहे, नाही का? स्वतःसाठी सगळं काही करत असतो मनुष्य, पण करता करता तो विचार करत नाही की याच्याने माझं हित आहे का अनहित आहे. करतोय का विचार तो? नाही करत. हित हित आहे का अनहित आहे असा विचार करत नाही. याच्याने माझं चांगलं होणार आहे की वाईट होणार आहे. साधं उदाहरण आहे, माणसाला स्तुती आवडते का निंदा? स्वतःची स्तुती, दुसऱ्याची निंदा. बाबा बरोबर आहे ना? स्वतःची निंदा आवडते माणसाला? कोणी जर आपल्याबद्दल स्वतःबद्दल जर वाईट बोलला तर स्वतःची निंदा माणसाला आवडते नाही. पण स्तुती करत असेल तर चहा घे, जेवण करून जा, नाही का? दुसऱ्याची स्तुती आवडत नाही माणसाला, दुसऱ्याची निंदा आवडते. आ संतांचं वेगळं आहे. संतांना स्तुती कधीच आवडली नाही. आवडले कधीच नाही. उलट अर्थी संत म्हणतात निंदकाचे घर असावे शेजारी, निंदकाचे घर असावे शेजारी. आणि कार्य करत असताना लोक लोकांच्या पद्धतीने विचार करतात, आपल्या पद्धतीने नाही. समोरच्याचा विचार करतो का आपण? एखाद्याच्या कार्यक्रमात जर गेला ना तर स्वतःच्या आवडीचा विचार करतोय. काय माहितीये, दोन भाज्या असतात, गुलाबजाम असतंय, लोणचं असतो, पापड असतंय, डाळ भात पुरी असते, पण हा विचार काय करतोय माहितीये का, मिरच्या नाही तळल्या त्यांनी, कारण याला तळलेली मिरच्या आवडते. स्वतःच्या आवडीचा विचार करतो ना, त्याचा आवड त्याचा विचार करतो का त्या मालकाला आवडते की नाही आवडते, किंवा त्याने का ठेवलं नाही ते, त्याचा विचार करतोय का नाही. बरं, लग्नाच्या स्वयंपाकाला नाव ठेवणारी माणसं आहेत, बारशाच्या स्वयंपाकाला नाव ठेवणारी माणसं आहेत, आज कलियुगामध्ये नाही का तेलांच्या स्वयंपाकाला नाव ठेवणारी माणसं आहेत. पण बाबा परवा बघितलं, उत्तर कार्यांच्या स्वयंपाकाला सुद्धा लोक नाव ठेवतात. दोन भाज्या तरी ठेवायच्या. अरे दादा, त्याच्यावर प्रसंग आलेला आहे, येणारा प्रसंग कोणाला सांगून येत नसतो, त्याची परिस्थिती आहे नाही आहे, पण आम्ही आमच्या आवडीप्रमाणे ते गोलच गुलाबजाम का ठेवलं, लांबुटकं भारी लागतं. बरं, लांबुटकं ठेवलं का मग ते मलईवालं का नाही ठेवलं, साधं का ठेवलं? माणूस स्वतःच्या विचाराचा फक्त विचार करतो.